नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत खरवसाचे लाडू. अतिशय प्रोटीनयुक्त हे लाडू असतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण खरवस बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते एक लिटर कच्चे गाईचे दूध घेतलेले आहे. याला चिकही म्हणतात. म्हणजे गाय डिलिव्हरी झाली त्याच्या पहिल्या दिवसाचं हे दूध आहे. याचा रंग असा पिवळसर असतो. आता गॅसवर मी एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ही जाळी ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे कच्चे दूध ठेवून घ्यायचे आहे असे डब्यात आणि याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं याला आपण फुल फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. दहा मिनटं झालेली आहे. आता आपण बघू आपलं खरवस इथं मस्त तयार झालेलं आहे. मी तुम्हाला चाकूने दाखवते. हे बघा, आपल्या चाकूला काहीही लागलेलं नाही. आपलं खरवस इथं तयार झालेलं आहे. आता हा खरवस आपण थंड करून घेणार आहोत. खरवस इथं आपला मस्त थंड झालेला आहे. आता आपण चाकूने याचे छोटे छोटे भाग करून घेणार आहोत. आता आपण हा खरवस एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. आपला खरवस इथं मस्त शिजलेला आहे. हे बघा, मी एक तुम्हाला हातात घेऊन दाखवते. छान झालेला आहे एकदम. आता इथे मी एक किसणी घेतलेली आहे आणि ह्या किसणीने आपल्याला हा खरवस मस्त किसून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, गाईचे हे कच्चे दूध आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. याच्यामुळे आपल्या शरीरात कॅल्शियम वाढते. याच्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असते आणि आपली इम्युनिटी पण वाढते. त्याच्यामुळे कच्चे दूध जेव्हा पण आपल्याला मिळेल ते हे आपण खाल्लेच पाहिजे. तर हे बघा, सर्व खरवस इथं माझा किसून झालेला आहे. आता हा आपण एका वाटीने मोजून घेणार आहोत. मी ते एक वाटी घेतलेली आहे. एक वाटी बरोबर माझा खरवस भरलेला आहे. आता गॅसवर मी एक कढाई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे गावरान तूप टाकून घ्यायचं आहे आणि आपण जो खरवस किसून घेतलेला आहे तो सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
आता हा या तुपामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपण ज्या वाटीने खरवस मोजून घेतला होता त्याच वाटीने मी ते पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. ती साखर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे आणि हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, साखर टाकल्यामुळे आपल्या खरवसाला पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. इथे पाणी सर्व कमी झालेलं आहे. खरवस आपला एकदम घट्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वेलचीची पावडर टाकायची आहे आणि वेलची पावडर आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे याच्यामध्ये. आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे. या ताटाला आपल्याला एक चमचा तूप लावून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल पण लावू शकता. आता हा खरवस आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि चमच्याने पसरवून असं आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. हा खरवस आपला मस्त थंड झालेला आहे. आता हा पुन्हा असा आपण एकत्र करून घेऊया. आता आपण ह्या खरवसाचे मस्त असे छोटे छोटे लाडू बनवून घेणार आहोत. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे लाडू बनवायचे आहे. खूप पटकन बनतात हे लाडू, जास्त टाईम लागत नाही आणि आठ दिवस आरामशीर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून ते जेव्हा वाटले तेव्हा खाऊ शकतो आपण. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. आता मी अशा प्रकारे सर्व लाडू बनवून घेते. तर हे बघा, इथं मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहे. एक मी तुम्हाला जवळून दाखवते. तर खरवस तर आपण नेहमीच खातो, पण खरवसाचे असे लाडू एकदा नक्की बनवा. खूप सारे फायदे देणारे आपल्या शरीराला हे लाडू नक्की एकदा बनवा. आणि आजची माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.